नमस्कार. सुरुवात एका महत्त्वाच्या प्रश्नाने करूया. महाराष्ट्रात एखादी बिगर आदिवासी व्यक्ती आदिवासी व्यक्तीच्या मालकीची जमीन खरेदी करू शकते का? हा प्रश्न अनेकांना पडतो आणि याचं उत्तर जरा गुंतागुंतीचं आहे, कारण आदिवासी जमिनींच्या संरक्षणासाठी आपले विशेष कायदे आहेत. आज आपण याच विषयावर, म्हणजे आदिवासी जमीन खरेदी कायदा आणि प्रक्रिया या लेखाच्या आधारे जरा सखोल बोलणार आहोत. समजून घेऊया की ही खरेदी कितपत शक्य आहे आणि नेमकी कायदेशीर प्रक्रिया काय असते.
अगदी बरोबर. हा विषय खरं तर खूप संवेदनशील आहे, कारण तो थेट आदिवासी समुदायाच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि महत्त्वाचं म्हणजे आर्थिक हक्कांशी जोडलेला आहे. आपला महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 आहे ना, त्यातलं कलम 36 आणि विशेषतः 36अ हे याचसाठी आहे. या कायद्यांचा मुख्य उद्देश हाच आहे की आदिवासींच्या जमिनींचं गैरमार्गाने हस्तांतरण थांबावं, त्यांचं शोषण होऊ नये. त्यामुळे असं सरळ सरळ किंवा थेट खरेदीवर कायद्याने बंधनं आहेत.
अच्छा, म्हणजे थेट खरेदी तर शक्य नाहीये. पण मग समजा एखाद्या बिगर आदिवासी व्यक्तीला कायदेशीर मार्गाने जमीन घ्यायची असेल तर काही पर्याय आहे का, की मार्ग पूर्ण बंद आहे?
नाही, मार्ग पूर्ण बंद नाहीये, पण तो खूप नियंत्रित आहे आणि एका विशिष्ट प्रक्रियेतूनच जावं लागतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी लागते. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम 36अ नुसार खरेदीदार आणि आदिवासी जमीन विक्रेता या दोघांना मिळून जिल्हाधिकाऱ्यांकडे एक रीतसर अर्ज करावा लागतो. आणि ही परवानगी विशेषतः तेव्हा आवश्यक ठरते जेव्हा जमीन शेतीसाठी नाही, म्हणजे अकृषी कारणासाठी घ्यायची असेल.
अच्छा, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी हाच कायदेशीर दरवाजा आहे असं म्हणायला हरकत नाही. पण ही परवानगी मिळण्याची प्रक्रिया कशी असते नक्की? म्हणजे जिल्हाधिकारी काय तपासतात, काय बघतात?
हो, अर्ज आल्यानंतर जिल्हाधिकारी मग 1975चे जे संबंधित नियम आहेत त्यानुसार नोटीस काढतात आणि मग सखोल चौकशी करतात. यात बऱ्याच गोष्टी तपासल्या जातात, म्हणजे जमिनीची मालकी खरंच अर्ज करणाऱ्या आदिवासी व्यक्तीची आहे का, हस्तांतरणाचा उद्देश काय आहे, तो कायद्याच्या चौकटीत बसतोय का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदिवासी जमीन मालकाची आणि त्याच्या कुटुंबातले जे सज्ञान सदस्य आहेत त्यांची ह्या व्यवहाराला स्वखुशीने संमती आहे का, हे बघितलं जातं.
म्हणजे त्यांच्यावर काही दबाव वगैरे नाही ना, हे पण तपासलं जातं.
अगदी, ते खूप महत्त्वाचं आहे.
आणि अनुसूचित क्षेत्रांबद्दल काय? म्हणजे पेसा कायदा जो आपण ऐकतो, तिथे काही वेगळी प्रक्रिया असते का?
हो, बरोबर. अनुसूचित क्षेत्रांमध्ये पेसा कायदा म्हणजे पंचायत अनुसूचित क्षेत्रांतील विस्तार कायदा 1996 लागू होतो. या कायद्यानुसार अशा जमिनीच्या हस्तांतरणाच्या प्रक्रियेत जी संबंधित ग्रामसभा असते तिची भूमिका खूप महत्त्वाची ठरते.
ग्रामसभेचा सल्ला किंवा काही वेळा परवानगीसुद्धा आवश्यक असू शकते. कारण पेसा कायदा काय करतो तर स्थानिक समुदायाला त्यांच्या संसाधनांवर अधिक नियंत्रण देतो आणि जमिनीच्या बेकायदेशीर हस्तांतरणाला आळा घालतो. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगी प्रक्रियेत ग्रामसभेचं मत नक्कीच विचारात घेतलं जातं.
बापरे, ही प्रक्रिया बरीच मोठी आणि किचकट वाटते ऐकायला. यासाठी मग कागदपत्रांची पण बरीच जमवाजमव करावी लागत असणार, नाही का? कोणती मुख्य कागदपत्र लागतात साधारणपणे?
हो, नक्कीच. आणि कागदपत्रांची अचूकता इथे खूप महत्वाची आहे, नाहीतर अर्ज नामंजूर होऊ शकतो. साधारणपणे बघायला गेलं तर खरेदीदार आणि विक्रेता दोघांचं संमतीपत्र लागतं. जमिनीचा अपडेटेड 7/12 उतारा, म्हणजे ज्यावर मालकी हक्क आणि पिकांची नोंद असते तो, आणि 8अ उतारा लागतो, ज्यात त्या व्यक्तीच्या नावावर त्या गावात एकूण किती जमीन आहे त्याचा तपशील असतो. आदिवासी जमीन मालकाचा जातीचा दाखला तर लागतोच लागतो, जो खरेदी विक्री करार करायचा आहे त्याचा मसुदा, जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेला मूळ अर्ज, जमिनीचा नेमका वापर काय करणार याचा उद्देश स्पष्ट करणारा अहवाल आणि कधीकधी जमिनीशी संबंधित इतर कोणाचे हितसंबंध असतील तर त्यांचे ना हरकत प्रमाणपत्र पण मागू शकतात.
अच्छा, बरीच मोठी यादी आहे ही कागदपत्रांची. आता एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. लेखात एका गैरसमजाचा पण उल्लेख आहे की आदिवासी जमीन स्वस्त मिळते किंवा सहज मिळते. याबद्दल काय सांगाल?
आहे. जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी मिळायलाच साधारणपणे 3 ते 6 महिने लागतात. कधीकधी प्रकरण जास्त गुंतागुंतीचं असेल तर त्याहूनही जास्त वेळ लागू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे परवानगीशिवाय जर कुणी व्यवहार केलाच तर तो पूर्णपणे बेकायदेशीर ठरतो. असा व्यवहार जिल्हाधिकारी स्वतःहून किंवा कुणी अर्ज केल्यास रद्द करू शकतात आणि जमीन मूळ आदिवासी मालकाला परत दिली जाते. त्यामुळे या कायदेशीर प्रक्रियेचा उद्देशच मुळी आदिवासी जमीन मालकाचं संरक्षण करणं आहे, त्याला त्याच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळावा आणि संपूर्ण व्यवहारात पारदर्शकता राहावी हा आहे. म्हणून ते स्वस्त किंवा सहज मिळतं या कल्पनांपासून दूर राहिलेलंच बरं.
अगदी. म्हणजे तुमचा मुद्दा स्पष्ट आहे की जर कायदेशीर मार्गाने गेलं, सर्व प्रक्रिया व्यवस्थित पाळली तर आदिवासी जमीन मालकाचे हक्क सुरक्षित राहतातच आणि बिगर आदिवासी खरेदीदाराला सुद्धा कायदेशीर संरक्षण मिळतं. पारदर्शकता महत्वाची.
बरोबर. कायद्याचं पालन दोघांसाठीही फायद्याचं आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण काय शिकलो? थोडक्यात सांगायचं तर महाराष्ट्रात बिगर आदिवासी व्यक्ती आदिवासी व्यक्तीची जमीन खरेदी करू शकते, पण त्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार जिल्हाधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी घेणं आणि कठोर कायदेशीर प्रक्रिया पार पाडणं अत्यंत आवश्यक आहे.
थेट खरेदीचा कोणताही प्रयत्न करणं हे बेकायदेशीर आहे आणि त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात.
हो, आणि जाता जाता एक विचार नक्की करायला हवा. हे कायदे निश्चितच आदिवासी जमिनींना आणि त्यांच्या मालकांना संरक्षण देतात यात शंका नाही. पण याचबरोबर ही जी नियंत्रित प्रक्रिया आहे, त्यामुळे काही विशिष्ट परिस्थितीत आदिवासी जमीन मालकाला स्वतःच्या मालमत्तेचा समजा तातडीने आर्थिक फायदा घ्यायचा असेल, तर त्यासाठी कितपत लवचिकता किंवा स्वातंत्र्य मिळतं, हा सुद्धा एक विचार करण्यासारखा पैलू आहे. म्हणजे कायद्याचा अंतिम उद्देश संरक्षण आणि सक्षमीकरण यात योग्य संतुलन साधणं हाच असावा.